मुलाच्या हट्टापायी बापाने बनवली सायकलची मोटरसायकल. हिमायतनगर तालुक्यातील उमेश महाजन या मेकॅनिकने मुलाच्या हट्टापायी सायकलपासून मोटरसायकल बनवली.
गाडी बनवण्याचा माझा हेतूही होता सर की माझा मुलगा जो आहे मला सतत एक नाही एक 6 महिन्यापासून मला तगादा लावत होता सर की पप्पा, मी एक मोबाईलवर गाडी बघितली आणि मला सेम टू सेम तशी गाडी बनवून द्या. मी म्हणलो बा तशी तर गाडी होणार नाही, परंतु मी माझ्या डोक्याने समजा माझं एक नाही हे लावून मी तुला गाडी बनवून देतो, मी मला जसं सुचेल तसं. तर ईश्वराने मला समजा तशी एक ही दिली सर, बुद्धी दिली आणि त्या बुद्धीचा वापर करून सर आज मी ही गाडी साकारली सर.
कमीत कमी खर्चापासून बनलेली गाडी पाहण्यासाठी परिसरातील नागरिक येत आहेत.
तिला 10 ते 12 हजार रुपये खर्च आला सर हिला मला पूर्ण बनवण्यासाठी. आणि पूर्ण साहित्याचं पूर्ण भंगार म्हणलं सर. माझ्यापाशी जुने इंजन होतं सर, त्या इंजनपासून मी त्याला तयार केलं सर. माझ्यापाशी जे काही इंजनचे पार्ट आहेत, गेअर आहेत, चेन आहे, असे प्रकारचे जोडून मी ती गाडी तयार केली सर.
उमेश महाजन हे मागील काही वर्षांपासून मोटरसायकल दुरुस्तीचं काम करतात. मुलाच्या हट्टासाठी त्यांनी भंगारातून साहित्य जमा केलं आणि तशी 50 ते 55 किलोमीटर प्रमाणे धावणारी सायकल बनवली. ही सायकल बनवायला त्यांना 10 ते 12 हजार रुपये खर्च आला. या सायकलला ई सायकल बनवण्याचे त्यांचं स्वप्न आहे.
आर्थिक परिस्थिती म्हणजे नाजूक असल्यामुळे सर हिला जसा पैसा यायला सर मी तसा तिला हिला खर्च करायलो सर मी. आणि त्यातूनच माझं एक स्वप्न आहे की हिला काहीतरी अजून विशेष बनवून हिला एक रोडवर चालण्याचा एक माझा उद्देश आहे सर.
यामुळे प्रदूषण होणार नाही आणि पैशांची बचत होईल.